नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आमदार किसन कथोरे व महेश चौगुले यांच्या ठोस आश्वासनमुळे माजी आमदार नरेंद्र पवार यांचे उपोषण स्थगित. आमदार किसन कथोरे व आमदार महेश चौगुले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन कल्याण येथील उपोषणाची सविस्तर माहिती दिली आहे. त्याप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढील आठवड्यात तातडीने बैठक घेण्यात येईल, तसेच जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल असे ठोस आश्वासन दिले. आमदार किसन कथोरे व आमदार महेश चौगुले यांनी माजी आमदार नरेंद्र पवार यांची भेट घेतली आहे व मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली व माहिती दिली आहे. त्याप्रमाणे उपोषण सध्या स्थगित करीत आहोत असे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सांगितले. कल्याण पश्चिमेकडील बिर्ला कॉलेज व चिकणघर परिसरात म्हाडाच्या घरांच्या पुनर्विकास करण्याचे काम सुरू आहे. हे काम टायकुन्य ग्रुपला दिले असून विकासक श्रीकांत शितोळे व पटेल बघत आहे. जवळपास 12 वर्षे होऊन गेली तरी काम पूर्ण झाले नाहीये. काम पूर्ण करण्यासाठी व विकासावर गुन्हा दाखल करण्यासाठी माजी आमदार नरेंद्र पवार व काही रहिवासी आमरण उपोषणाला रविवारी पासून बसले होते. आजचा उपोषणाचा तिसरा दिवस होता. याबाबत माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीत आमदार किसन कथोरे व आमदार महेश चौगुले यांना ठोस आश्वासन दिले, त्यामुळे मी उपोषण स्थगित करीत आहे. परंतु जर योग्य ती कारवाई केली नाही व प्रकल्पाचे काम सुरू केले नाही तर पुन्हा उपोषण सुरू करण्यात येईल असे आज सांगितले.
पवार साहेब, काय सांगाल? आता आंदोलन स्थगित केलंय, काय आश्वासन मिळालंय शासनाकडे?
आज दुपारी कॅबिनेटच्या मीटिंगनंतर मुरबाडचे आमदार आदरणीय किसनजी कथोरे साहेब आणि भिवंडीचे आमदार आमदार महेशजी चौगुले साहेब यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची भेट घेतली आणि त्यांनी पूर्ण परिस्थिती या आमरण उपोषणाविषयी विस्तृतपणे सांगितली आणि त्यानंतर त्यांनी हा विषय सगळा समजून घेतला आणि त्यांनी ठोस आश्वासन दिलं की तुम्ही नरेंद्र पवारकडे जाऊन तुम्ही माझ्या वतीने निरोप द्या, तुम्ही तूर्त तुमचा आमरण उपोषण मागे घ्या, तुमची तातडीने बैठक ही पुढच्या कॅबिनेटच्या नंतर मी बैठक स्वतः घेईल आणि या विषय समजून घेईल आणि तुम्हाला मी न्याय मिळवून देईल, अशा प्रकारचं ठोस आश्वासन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कथोरे साहेब आणि महेशजी चौगुले साहेब यांच्यामार्फत आम्हाला दिलं आहे. तसेच BJPचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांना देखील कथोरे साहेबांनी आणि महेश चौगुलेंनी फोनवरती कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी देखील आश्वासन दिलं की येत्या रविवारी ही सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आणि त्या बैठकीमध्ये तातडीने जी कारवाई करायची आहे, जी पोलिसांची कारवाई असेल किंवा म्हाडाची कारवाई असेल, त्याच्यामध्ये तातडीने लक्ष घालून मी स्वतः लक्ष घालून त्याच्यामध्ये कारवाई करेल आणि मुख्यमंत्र्यांकडे बैठक घेऊन हा प्रश्न तडीस लावण्याकरता मी देखील पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभा राहील, अशा प्रकारचं ठोस आश्वासन आज आम्हाला ते मिळालं. म्हणून मी तिसऱ्या दिवशी आम्ही आज हे आमरण उपोषण महेश चौगुले आणि कथोरे साहेबांच्या साह्याने या त्यांनी स्थगित केलेलं आहे. पण स्थगित केलेलं आहे. आमचं जर काय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आणि चव्हाण साहेबांच्या उपस्थितीमध्ये जर काय समाधान आमचं झालं नाही तर पुन्हा एकदा आम्हाला आंदोलनाकरता आम्ही मोकळे आहोत, अशा प्रकारचं म्हणणं माझ्यासकट आणि सदा सभासद, शांतिदूतचे सभासद आणि पटेल कैलासीचे सभासद यांनी देखील सेम भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. पण मला पूर्ण विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या विषयाशी पूर्ण जातील आणि पूर्ण ताकदीने आम्हाला या विषयामध्ये मदत करतील, म्हणून त्यांच्यावरती 100% विश्वास ठेवून आज आम्ही हे आमचं आंदोलन आमरण उपोषण तूर्त स्थगित करत आहोत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.